परभणी शहरातल्या जिंतूर रोडवरील जुने पॉवर हाऊस भागातील ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमीचे संस्थापक संचालक प्राध्यापक नितीन नरहरी उंडाळकर यांचं आज 13 मे रोजी सकाळी उपचारादरम्यान निधन झाले. 4 दिवसापूर्वी परभणी जिंतूर रस्त्यावरील टाकळी कुंभकर्ण शिवारामध्ये रात्री 11:30 वाजेच्या सुमाराला ट्रॅक्टरला दुचाकीची धडक बसून झालेल्या अपघातात त्यांच्या डोक्याला जबर मार लागून ते गंभीर जखमी झाले होते. त्यांच्यावर परभणीतल्या एका खाजगी रुग्णालयात शस्त्रक्रिया करून त्यानंतरचे उपचार सुरू होते. परंतु सोमवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास प्रकृती ढासळल्यानं त्यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात आई, पत्नी, मुली, भाऊ, भावजय, पुतण्या, तीन बहिणी, भाचे, मेहुणे असा मोठा परिवार आहे. प्राध्यापक उंडाळकर यांच्या पार्थिवावर सोमवारी दुपारनंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी सर्व स्तरातील नागरिक उपस्थित होते. कोचिंग क्लासेस टीचर्स फेडरेशनचे ते कोर सदस्य होते. त्यांच्या निधनानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये हळहळ व्यक्त करण्यात येते. अत्यंत कमी कालावधीमध्ये त्यांनी ज्ञानेश्वरी करिअर अकॅडमी स्थापन करून मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना गणित विषय शिकवला होता. उंडाळकर परिवाराच्या दुःखामध्ये लोकसमीक्षा परिवार सहभागी आहे.